नमस्कार मंडळी, मालवणी स्वादात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अशीच भाजी जी साधी दिसते पण चवीला भारी, गवार आणि काळे वाटाणे रस्सा. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. मी काळे वाटाणे रात्री भिजून ठेवलेत. आता आपण ते कुकरमध्ये शिजून घेऊया. गवार आणि काळे वाटाणे एकत्र शिजून घेऊया, म्हणजे भाजी करताना जास्त टाईम नाही लागणार. हा बघा, मी आता कुकर ठेवला आहे, त्याची शिट्टी पण झाली आहे.
चला तर मग आपल्याला वाटवायला लागणारं साहित्य बघूया. इथे अर्ध वळ मी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याची कापं करून घेतलेत. एक मोठा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला असं उभा. तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. हे सगळं आता ना आपण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि त्याचं वाटण करायचं. चला तर मग आता वाट वाटण भाजून घ्यायला सुरुवात करू. इथे मी गॅस पेटवला आहे, त्याच्यावर तवा ठेवूया. तवा आता गरम झाला थोड्या वेळाने की त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल प्रमाणातच टाकायचं. तेल आता गरम होईपर्यंत, तेल गरम झालं आहे, आता त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या टाकूया. चांगल्या तडतडत आहेत. आल्याचे तुकडे टाकूया. आता ते तेलात चांगले परतून घेऊया. हे बघा, आता त्या जरी बाजूला करून त्या तेलामध्ये कांदा कापलेला आहे तो परतून घेऊ. चांगला कांदा असा लाल परतून घेऊया. कांदा चांगला असा परतल्यावर ना जेवणाला पण चांगली चव येते, वाटप पण व्यवस्थित शिजलं जातं. असं <clears throat> कच्चं राहिलं तर ते चवीला पण नाही लागत आणि जास्त वेळ टिकत पण नाही जेवण, असं आहे. आता पावसाचे दिवस आहेत म्हणून खराब होत नाही, पण उन्हाळ्यामध्ये वाटप वगैरे चांगलं भाजणं गरजेचं आहे. हा बघा, कांदा आता चांगला लाल झाला आहे. आता आपण खोबऱ्याचे काप केलेले आहेत ते भाजून घेऊ. खोबऱ्याचे काप आता तव्यात टाकतोय आम्ही. आता ते चांगले असे परतून परतून भाजून घेऊ. मी परत तेल नाही टाकलं आहे, मी त्यात तयार परततोय, कारण खोबऱ्याला ऑलरेडी तेल सुटतंच, तर जास्त तेल पण बरं नाही. हे बघा, चांगले असे तव्यामध्ये परतून घेऊ. आता वाटप तसं भा झालंच आहे भाजून. आता ते आपण एका ताटलीमध्ये काढू आणि थंड होई प थंड व्हायला जरा ठेवू. वाटप थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये ते चांगले पेस्ट करून घेऊ. आता एका कढईमध्ये तेल घातलं आहे मी, कारण मी कढई ठेवला तेल नाही घालत, जळतं ते बारीक करूनसुद्धा गॅस. आता इथे एक बारीक चिरलेला कांदा केला आहे, कढीपत्ता आहे, एक टॅमॅटो आहे आणि हे सगळं आपण फोडणीला घालू. आता कढीपत्ता मी तडतडेपर्यंत तेलात टाकला. आता बारीक चिरलेला कांदा, तो पण आता तेलात लाल करून घेऊ. गवार आणि काळ्या वाटाण्याचं ना कॉम्बिनेशन खूप चांगलं असतं, म्हणजे खूप भाजी मस्त लागते. दिसायला तिच्यामध्ये एवढं काय नसेल पण चवीला खूप भारी असते. आता हा बारीक चिरलेला टॅमॅटो तो पण चांगला तेलात परतून घेऊ. माझी आई ना लहानपणी ही भाजी खूप करायची, पण तिच्या हातची चव आता आमच्या हाताला काही येणार नाही, असा विषय आहे. हे बघा मी झाकण ठेवलं, आता चांगलं शिजलं. आणि इथे काय प्रॉब्लेम झाला, मी सगळे मसाले टाकताना मी कॅमेराचं ओ कॅमेरा चालूच नाही केला, त्यामुळे मला तुम्हाला शूट करता आलं नाही, मी माझ्या लक्षातच नाही. तर इथे मी लाल तिखट, धना पावडर, हळद, किचन किंग मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे. माझ्या लक्षात नसल्यामुळे मी व्हिडिओच चालूच नाही केला. हे सगळे मसाले तेलात भाजल्याच्या नंतर गरम पाणी मी बाजूला करून ठेवलेलं होतं एका छोट्याशा भांड्यामध्ये, ते मी त्याच्यामध्ये वतलं. आणि ही हे आपलं वाटप, हे जे आपण वाटण केलं ना ते आता मग ह्याच्यामध्ये सोडायचं आणि चांगलं सगळं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित ढवळून, आणि मग परत झाकण ठेवायचं, म्हणजे ते परत शिजू दे. शिजल्याच्या नंतर थोड्या वेळाने झाकण काढायचं. हे बघा आता त्याला उकळी पण आली, म्हणजे चांगलं शिजलं आहे. परत फिरून घेऊया एकदा. मसाला चांगला असं शिजायला पाहिजे, मग ती ग्रेव्ही आहे ना ती खूप व्यवस्थित अशी भाजली वगैरे गेली ना काही त्याला मस्त असा चव येते, सुगंध येतो, खायला पण भारी वाटतं असं आहे. हे तुम्ही चपातीवर भाकरीवर खाऊ शकता. आता मी हे उकडून घेतलेले, वाफवून घेतलेले जी गवार आणि काळे वाटाणे ते मी त्याच्यामध्ये टाकले कुकरमध्ये. मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या, कारण काळे वाटाणे जरा शिजायला खूपच वेळ लागतो असा विषय, तरी मी रात्री भिजत टाकलेले होते. आता हे सगळं एकत्र करून घ्या. आता मला ही ना माझी ग्रेव्ही आहे ना ही भाजीची, ती खूप अशी घट्ट वाटते, तर मी थोडं त्याच्यात गरम पाणी ओतणार आहे. तर तुम्हाला अशी हवी असेल तर तुम्ही अशी ठेवा, आणि कोणाला जर जरा पातळ हवी असेल तर त्याच्यात गरम पाणीच ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही, नाहीतर भाजीची चवही बिघडते आणि भाजीचा रंगही जातो, असा आहे विषय. आता चांगलं असं परत मिक्स करून घ्या. परत एकदा झाकण ठेवा, म्हणजे वाफेवर जरा चांगली ती शिजू दे. झाकण काढून आता हे बघा चांगले असे त्याला उकळी आले, असे बुडबुडे येत आहेत ते बघा. परत एकदा खालीवर अशी ढवळून घ्यायची, म्हणजे मीठ वगैरे, मीठ मी ऑलरेडी शिजवताना त्या वाटाण्यात आणि गवारमध्ये टाकलेलं होतं. आता परत थोडंसं अंदाजे मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज तुम्हीच आपलं ठरवा, कारण प्रत्येकाचं ते वेगवेगळं असतं, नाही तर खारट व्हायचं.
चांगलं मीठ टाकलं, परत एकदा ढवळून घ्यायचं. भाजी आता तयार होतच आली आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली, ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली. करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.